नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. नगावबारी जलकुंभ गळती, लोकप्रतिनिधींच्या हस्तक्षेपानंतर पालिका प्रशासनाला जाग, नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया. नगावबारी परिसरातील एम बी आर जलकुंभाला मोठी गळती लागल्याने लाखो लिटर पाणी वाया जात होते. दरम्यान या गंभीर समस्येकडे पालिका प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेला होता. या संदर्भात भाजप जिल्हा अध्यक्ष गजेंद्र आंबेडकर आणि आमदार अनुप अग्रवाल यांच्याकडे कैफियत मांडल्यानंतर त्यांनी तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले. यानंतर खडबडून जागे झालेल्या प्रशासकीय यंत्रणेने तातडीने घटनास्थळी खराब झालेला पाईप बदलण्याचे काम सुरू केले. या संपूर्ण प्रकारामुळे पालिका प्रशासन सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारी आणि सूचनाकडे कसे दुर्लक्ष करते हे पुन्हा एकदा स्पष्ट झालेले आहे. केवळ लोकप्रतिनिधींच्या आदेशानंतरच प्रशासन कामाला लागत असेल तर सामान्य नागरिकांच्या तक्रारी ऐकून त्याकडे कानाडोळा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होणे तितकेच आवश्यक आहे, अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे.
आज रोजी नगावबारी येथील एम बी आर जलकुंभ येथे मोठ्या प्रमाणात लिकेज झालेले पाईप आहे, ते पूर्णपणे चूर्ण झालेले आहेत. त्याच्यामुळे ते पाईप लवकरात लवकर बदलवण्यासाठी आम्ही वारंवार तक्रार देखील केली, पण आज त्या कामाच्या निमित्ताने वॉशअप करण्याच्या बहाण्याने इतकं लाखो लिटर पाणी वाया जात आहे. हे पाणी जवळजवळ इकडून असं पोद्दार हायस्कूलच्या पुढे नगावपर्यंत पोहोचलेलं आहे. इतकं पाणी वाया जात आहे, हजारो लिटर पाणी. इथं लोकांना पाणी पिण्यासाठी टायमावर भेटत नाही आणि हे असं पाणी वायभर जातं इथे. आज आमचे जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ आंबेडकर तसेच धुळे शहराचे आमदार अनुपभाई अग्रवाल यांच्या मार्फत यांनी आयुक्त मॅडम तसेच पाणी पुरवठाचे अधिकारी सोनवणे साहेब तसेच इंजिनियर चिराग निळे यांना पाठवलं. लगेच ताबडतोब मी यांना फोन केल्यानंतर त्यांना व्हिडिओ टाकले. ते आता इथे आलेले आहे, त्यांचं काम चालू झालेलं आहे. त्यांना आता एकच विनंती की जो पाईप खराब झालेला आहे पाण्याचा, तो लवकरात लवकर दुरुस्ती करून ते काम मार्गी लावायचं.